गोविंदनगर येथे न्यू येरा इंग्लिश स्कूलमध्ये महाराष्ट्राची संस्कृती जपत येणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त संतांचा मेळा व वृक्षदिंडीचे आयोजन केले गेले. यावेळी पश्चिम विधानसभा प्रभागातील आमदार सौ सीमाताई हिरे तसेच 24 नंबर प्रभागातील समाजसेविका शीतलताई विसावे यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी येथे उपस्थित होते. आजचा हा कार्यक्रम भव्य, दिव्य व सुंदररित्या पार पडला. यावेळी परिसरातील नागरिकांची भेट आमदार सीमाताई हिरे यांनी तुळशीचे रोप देऊन घेतली. तसेच यावेळी भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, नवीन नाशिक सिडको उपाध्यक्ष डॉक्टर सौ शीतलताई विसावे, सरचिटणीस रश्मी हिरे, उपाध्यक्ष राहुल गणोरे, उपाध्यक्ष महेंद्र पाटील, गणेश भाऊ, नितीन भाऊ, रोशन उपस्थित होते.